न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथे दिनांक 29/8/2024 गुरुवार रोजी पोलीस निरीक्षक शिवाजीराव बुधवंत यांनी नवापूर शहरातील विविध लहान मोठे व मध्यवर्ती गणेश मंडळांना आमंत्रित करून एक छोट्या खाणी ओळख परिचय व औपचारिक चर्चा संदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीत नवापूर शहरातील विविध लहान मोठे मध्यवर्ती गणेश मंडळाचे पदाधिकाऱ्यांनी आपापली ओळख करून दिली. तसेच पोलीस निरीक्षक शिवाजीराव बुधवंत यांचे देखील नवापूर गणेश मंडळाचे पदाधिकारी यांनी शब्दसुमनाने शुभेच्छा दिल्यात आणि पोलीस निरीक्षक यांनी शुभेच्छा स्वीकारले. गणेश मंडळाचे पदाधिकारी यांनी सालाबादाप्रमाणे रोडवरील खड्डे, लाईट असे विविध समस्यांबाबत पोलीस निरीक्षक यांना सुचवले. या समस्त समस्या पोलीस निरीक्षकांनी ऐकून घेतल्या आणि सांगितले की नवापूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तसेच महावितरण कंपनीचे पदाधिकारी यांच्याशी संपर्क करून गणेश विसर्जनाप्रसंगीचे समस्येचे निराकरण करण्यात येईल असे देखील सांगितले. तसेच प्रत्येक गणेश मंडळांनी कायदेशीर प्रक्रिया करून सहकार्य करावे असे देखील म्हटले. या औपचारिक बैठकीत नवापूर शहरातील संगम गणेश मंडळ, बाबा गणेश मंडळ, मामा गणेश मंडळ, दादा गणेश मंडळ, शिवाजी हायस्कूल गणेश मंडळ, चर्मकार समाज गणेश मंडळ, सिंधी समाज गणेश मंडळ, अग्रवाल समाज गणेश मंडळ, त्रिनेत्र गणेश मंडळ, लहान बाबा गणेश मंडळ इत्यादी समस्त नवापूर शहरातील गणेश मंडळांचे अध्यक्ष व पदाधिकारी आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.